नमस्कार सगळ्यांना. आज आहे शनिवार, कारण शनिवार असल्यामुळे आमची तनुजा गेली आज शाळेला. आता तिनं सकाळ सकाळ सगळं काम उरकू लागते. आज काय तनुजा शाळेत गेल्यामुळे सगळं धुणं भांडी सगळं मला करावं लागलंय बघा. सकाळचा स्वयंपाक, कामाला जायची गडबड. तर आता लागेल ते पोटाला भुका माझ्या. सकाळपासून सगळं काम आवरलं आणि आता येईल तनुजा 12 वाजता शाळा सुटती तिची. तर सगळं काम उरकोस तर करोस तर आता 11 वाजता आले ते, 10:30 10:45 झाले ते. तर चला आता जेवण करायचं आहे आपल्याला. जेवायला बघा मी काय काय केले, चला तुम्हाला दाखवते. आज जेवायला म्हणजे आमच्या सासूबाई गेल्या त्या कामाला, मग येताना त्यांनी पालकची भाजी आणली होती. पालकच्या भाजीचं काय मी गरगटा बनवलं नाही, पण सुकी भाजी बनवली. आता हिथनं मोहरं आपल्याला पिशव्या शिवायचं काम, काय घरी असल्यावर काय नाही काय करावं लागतं या, नुसतं बसून जमत नाही. मग मी घेतले ते पिशव्या शिवायला. पहिलं जेवण करते आता आणि पिशव्या शिवायला घेते आता. तर तनुजा येते, ह्याने गेलं कामाला, पोरगं पण गेलं कामाला. तर चला आता जेवण करून घेऊया. मला दाखवते बघा मी काय काय केलं आहे जेवायला आता. मस्त असं कारलं मेथीची भाजी केली आहे बघा. इथं पालक केलाय सुक्का. म्हणे तुझं काय आहे, तुला काय भुका लागली आहे का? देऊ का तुला चपाती खायला? म्हण्या ही मनी आहे बघा आमची. तिला नाही खायला टाकलं का नाही, टोप्यातली चपाती घेती आणि अशी पळवत घेऊन जाते तिकडे. धर चपाती तुला देऊ का? धरा खा आता चपाती. हा चला आपण दोघी जेवण करून घेऊ आता. तू पण जेव, इकडे तोंड घालायचं नाही अजिबात, कळलं का? तिथं बस. आज तुला काय दूध नाही, आम्ही चार दूध आणलं नाही, तुला कुठून द्यायचं आज? म्हणे म्हणे व भुका लागले तुला, चपाती खा. आणि निवांत खोटवर झोपून देते आपले दिवसभर आता. म्हणू भुका लागले तुला, बघू इकडे तोंड घालायचं नसतं. म्हण्या ए तस करू नये. चपात टाकली ना तुला, खाऊन घे. म्हणे चपात टाकली खाऊन घ्या. तोंडात घालते का, पप्पी घेते का मोबाईलची आता? हा लागली खाजवायला. चला आता आपण जेवून घेऊया. तू पण जेव म्हणे. तर कारलं घेऊया आपण खायला. म्हण्या मस्त असं कारलं केलं होतं बघा. कारलं थोडंसं लागलं राहिलंय, कारण सगळ्यांना आवडलं, सगळ्यांनी खाऊन गेली. डब्याला दिलं बांधून मी मेथीची भाजी, कारण आमच्यात भाज्या कोण खात नाही बघा मेन म्हणजे आधीच. ए चल एवढं बाजूला हो, चल चल. आणि इथं पालक केलाय आपण, पालक पण घेऊया आता. तनुजा इथे आता तर वर तिनं काय आज चहा पिऊन गेली, तिनं काय आज जेवण नेलं नाही आणि माझं झालं पण नव्हतं, त्याच्यामुळं तिला काही मी डबा दिला नाही. इथे बघा आलं की आता जेवणावरच बसती बघा आता. पडली चपाती खाली माझ्याकडून. एका हातात मोबाईल असल्यामुळं काय करायला येईना. तर चला घ्या जेवून, तुम्ही पण घ्या, भुका लागल्या असतील जेवायला तुम्हाला पण आता. आम्ही पण घेतो जेवून आता. सकाळ सकाळी एकटीला काम पडलं की सकाळ उरकू लागत नाही ते अजिबात सुद्धा, काही नाही. उठलं की सुटलं नवऱ्याला तर गावात जायचं याड, आलं की जेवण करणार आणि पळत सुटणार लगेचच. आणि पोरगी तर काय पोरगी उरकू लागते, त्यामुळे आज शनिवार असल्यामुळं तिनं काय कुठल्या कामाला हात लावला नाही, त्यामुळं मला एकटीला करावं लागलं. काय चाललं नाही चालतंय, असं काय होत नाही, एक दिवशी करावंच लागतंय, कारण पोरांना पण एक दिवस सवलत दिली जा पाहिजे. कारण शनिवार त्यांना लवकर जायचं असतं या आणि गार पण लागतंय, त्याच्यामुळं तिनं गेली शाळेला. उद्या आहे, उद्या दिवस आता काय आपल्याकडेच आहे की, आहे की नाही. तर चला आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला आणि आमची पालकाची भाजी, कारलं, मेथीची भाजी कुणाकुणाला आवडती खायला आणि आमचा कुणाकुणाला ब्लॉग आवडतात बघायला ती पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि म्हणजे कामात ना कामात वेळ काढून आम्ही व्हिडिओ बनवतो आणि कुणाकुणाला आवडतात आणि सबस्क्राईब करत जावा. छोटा मोठा व्हिडिओ असतात आमचं, कारण तो आम्ही कारण काय नाही काय करावंच लागतं या. सगळ्यांनी काय घरी बसून पण जमत नाही, ह्यांना पण कामाला जावं लागतं या. कारण मी पण घरच्या घरी आता पिशव्या चालू केल्या त्या शिवायला. आता सगळं काम आवरलं, आता पिशव्या शिवून घ्यायच्या आपल्या येळात काय होतील तेवढ्या. कारण काय होतील म्हणजे काय ते 20 40 50 काय होत नाही ते आपल्याला. लईत लई मी 40 तरी काढते, कारण माझी बारकी मशीन असल्यामुळं कसं होतंय लई लोड देत नाही ना. बारक्या एक सिंगलचीच मशीन आहे, त्याच्यावरच मी पिशव्या काढते. आता उन्हाळा लागलाय, उन्हाळा लागल्यावर तर काय आता ऊन मरणाचं लागतं या. त्यापैकी म्हणलं घरच्या घरी आपल्या पिशव्या घ्यायच्या शिवायच्या, उन्हात काय कामाला नको वाटतं जायला. घरच्या घरी उद्योग चालू करला आपला. उद्योग म्हणजे आपण घरच्या घरी स्वतः नाही घेतलेला, बाहेरनंच पिशव्या घेतोय आम्ही आणि शिवतो. 3.5 रुपयाला तर पिशवी भेटते आम्हाला. मग आता ती इळाचे काय होते तेवढे शिवावं लागते ते, कारण हाजरी तर काढली पाहिजे घरी बसून म्हटल्यावर आपण. तर चला बाय बाय.